नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आज तुम्हाला घरगुती सोयाबीन बियाणे उगवण क्षमता कशी तपासायची याचं तुम्हाला आज मी प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे. आपण जे घरगुती बियाणं पेरणीसाठी वापरणार आहोत तर ते बियाणं आपल्याला हेक्टरी किंवा एकरी किती लागेल आणि त्याचं प्रमाण कसं काढायचं ह्या उगवण क्षमतेनुसार आपल्याला समजणार आहे. तर मी आपण जे काही बियाणं पेरणार आहोत तर रँडम पद्धतीनं आपण आपली एक बुचकुल भरून घ्यायची आहे आणि त्या मुठीमध्ये जेवढे बियाणे किंवा शंभर बिया त्यातल्या आपण एक लाईनमध्ये मांडून घेणार आहोत. दहाची आडवी लाईन आणि दहाची उभी लाईन जी मी तुम्हाला आता मांडून दाखवते ती कशी मांडायची आहे ते. त्याच्यामध्ये एकाला याच्यामध्ये साधारण एक बोटाच्या कांडीचं अंतर आपण ठेवणार आहोत. हे बघा शेतकरी मित्रांनो, मी एक ओलं पोतं घेतलंय. त्या पोत्यावरती इकडे आडव्या दहा बिया आणि इकडे उभ्या अशा दहा बिया, अशा एकूण शंभर बिया मी या पोत्यावरती मांडलेल्या आहेत. आता आपण ह्या बिया मांडलेल्या आहेत, या बिया आपल्याला ह्या पोत्याची गुंडाळी करायची आहे. ती गुंडाळी मी तुम्हाला दाखवते कशी टाकायची आहे. पहिली घडी ह्या पहिल्या लाईनवर आली पाहिजे, दुसरी घडी दुसऱ्या लाईनवर आली पाहिजे. या पद्धतीने आपण पूर्ण पोत्याची एक पूर्ण गुंडाळी पूर्ण करून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने आपली पोत्याची गुंडाळी पूर्ण झालेली आहे. आपण दोन दोऱ्या घेतल्या आहेत, सुतळी घ्या किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्या पद्धतीने घ्या. आणि ह्या पोत्याच्या गुंडाळीला आपण कडेने असं बांधून घेणार आहोत, जेणेकरून आतलं बियाणं बाहेर निघणार नाही. पॅक व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे आणि त्यामुळे आतल्या बियाही हलणार नाही. ही आपली बियांची गुंडाळी तयार झालेली आहे. आपण आता ह्या ह्या गुंडाळीला आपण दिवसातनं दिवसाआड याला याच्यावर पाणी मारायचं आहे, जेणेकरून ओलावा राहील. आणि ही गुंडाळी आपल्याला उजाड्यात न ठेवता असं अंधाऱ्या जागेमध्ये ठेवायची आहे. आणि ह्या याच्यामध्ये जे काही बियाणं ठेवलं आहे ते बियाणं साधारण आपल्याला चार ते पाच दिवसानंतर त्याला अंकुर फुटलेले दिसतील. आणि यामध्ये शंभर बिया असल्यामुळे आता किती बियांना अंकुर फुटतं हे आपल्याला त्याच्यानंतर मोजायचं आहे. शंभरपैकी जर सत्तर बियांना अंकुर फुटले असतील तर आपल्या ह्या बियाणाची उगवण क्षमता ही सत्तर टक्के झाली. आणि सत्तर टक्के जर बियाणाची उगवण क्षमता झाली तर आपलं हे पेरण्यासाठी फक्त सत्तर किलो बियाणं आपलं हे झालंय. मग आपल्याला त्या प्रमाणामध्ये आणखी एक्स्ट्राचं तीस किलो बियाणं आपल्याला पेरणीसाठी वापरायचं आहे. मग याचे टक्केवारीचं प्रमाण जर एक टक्क्यासाठी आपण एक घ याची अर्धा किलोची घट पकडतो, म्हणून एक टक्का जर घट असेल तर अर्धा किलो बियाणं आपल्याला हे एकरीच जे काही प्रमाण दिलं असेल त्याच्यामध्ये जास्तीचं वापरायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरी ही बियाणाची उगवण क्षमता करून तुम्ही तुमचं बियाणं हे तपासू शकता आणि आपल्या क्षेत्रामध्ये पेरणीसाठी वापरू शकता. धन्यवाद.